श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर 9 ऑगस्ट शुक्रवारी आली आहे नागपंचमी. नागपंचमी हा सण सर्वत्र साजरा केला जातो. पंचमी ही तिथी नागदेवतेला खूप प्रिय आहे. त्याचबरोबर नागपंचमी हा सण सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी बहीण भावासाठी उपवास करत असते, त्यालाच भावाचा उपवास म्हटलं जातं. तर हा उपवास प्रत्येक बहीण ही करत असते, ज्यांना भाऊ नाही तीही आणि जिला आहे तीही. कारण या दिवशी नागाला भाऊ मानून आपण नागाची विधिवतपणे पूजा करून भावाचा उपवास करत असतो. तर या दिवशी आपल्याला आपल्या भावासाठी काही उपाय करायचे आहेत. तर हा उपाय कोणता आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपण भावासाठी उपवास करत असतो. तर नागपंचमीच्या दिवशी तो उपवास आपण नागाची पूजा केल्यानंतर तो उपवास सोडत असतो. तर आपण जरी भावाचा उपवास आदल्या दिवशी करत असलो तरी हा जो 21 तांदळाचा उपाय आहे तो आपल्याला 9 ऑगस्ट रोजीच करायचा आहे. बघा, हा उपाय आपल्या भावाच्या आयुष्यातील सर्व संकटे, गरिबी, दरिद्री, त्याच्या कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण करण्यासाठी बहिणीने हा भावासाठी उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला नागपंचमीच्या दिवशी विधिवतपणे नागदेवाची पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर नैवेद्य म्हणून आपल्याला दूध लाह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण दिवसभरात केव्हाही करू शकतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक कलश भरून पाणी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला 21 तांदूळ लागणार आहेत. आता हे जे तांदूळ आपण 21 घेणार आहोत ते तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नको आहेत. तर अखंड तांदूळ आपल्याला ह्या उपायासाठी घ्यायचे आहेत.
त्यानंतर 21 बेलपत्र लागणार आहेत. बेलपत्र हे स्वच्छ, कुठेही फाटलेले, तुटलेले, खराब झालेले नको, तर हेही 3 दल असणारे बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य घेऊन आपल्या जवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर आहे तिथं जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम आपण महादेवाच्या मंदिरात उत्तरेला तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्या दोन्ही हातामध्ये कलश घेऊन शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण त्या ठिकाणी बसून आपण एक तांदूळ, एक बेलपत्र हातामध्ये घेऊन आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हे जे बेलपत्र तांदूळ आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 21 वेळा हे बेलपत्र तांदूळ शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. 21 वेळा आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचाही जप करायचा आहे. त्यानंतर हा उपाय करून आपल्याला शिवलिंगासमोर हात जोडून भावासाठी प्रार्थना करायची आहे. भावाची जी काय इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण होऊन द्यात, त्याच्या आयुष्यातील दुःख कमी होऊन दे आणि त्याच्या आयुष्यात सुख समाधान येऊन दे, त्याच्या आयुष्यात चाललेली त्याची धावपळ कमी होऊन दे, त्याचे कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन दे, दरिद्री गरिबी ही संपून देल, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि ही प्रार्थना पूर्णत्वाकडे नेण्यासाठी विनंतीही करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे बहिणीने भावासाठी हा नागपंचमीच्या दिवशी उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच बघा, नागपंचमीच्या दिवशी बहिणीने एक तरी झोका हा घ्यावाच, कारण झोका हे अशी गोष्ट आहे की ज्याप्रमाणे आपण झोका घेतो, हा झोका ज्याप्रमाणे वरती जातो त्याचप्रमाणे भावाच्या आयुष्यात सुख समाधान येतं आणि त्यानंतर त्याची प्रगती होते. आणि ज्या गतीने झोका खाली येतो त्या गतीने भावाच्या आयुष्यातील दुःख, दरिद्री, गरिबी ही संपून नष्ट होते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी झोका घेण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी एक तरी झोका हा घ्याच.
तर पहा, नागपंचमीच्या दिवशी जर नागाची पूजा केली तर तुमच्या जर पत्रिकेत कालसर्प दोष असेल किंवा पितृदोष असेल तर याच्या निवारणासाठी हा दिवस उत्तम मानला जातो. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी जरी तुम्ही मृत्युंजय मंत्राचा जप केला तरीही चालतो. नागपंचमीच्या दिवशी शक्य होईल तेवढं नागदेवतेची व महादेवाची सेवा करावी. त्याचबरोबर जर नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी ह्या तुम्हाला करायच्या नाहीत, यामध्ये बघा चिरणे, कापणे, त्याचबरोबर तळणे या गोष्टी करू नये. त्याचबरोबर जमीन खोदणे, नांगरणे ह्याही गोष्टी करू नयेत. त्याचबरोबर चुलीवर तवाही ठेवू नये. म्हणजेच या गोष्टीमुळे नागदेवतेला इजा होते, म्हणून या दिवशी चिरणे, कापणे या गोष्टी वर्ज्य मानल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बहिणीने भावासाठी 21 तांदळाचा उपाय कसा करायचा हे पाहिले. तसेच पहा, या दिवशी जर नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली तर नागपूजा करणाऱ्या व्यक्तीला नाग चावण्याची भीती नसते, म्हणून या दिवशी आपण नागपूजा ही आवर्जून करावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.